नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कुरूल तालुका मोहोळ येथे मावळा प्रतिष्ठानच्या वतीने मासाहेब जिजाऊ जन्मोत्सवाची आज सांगता झाली. बारा जानेवारीपासून महासाहेब जिजाऊ यांची जन्मोत्सव साजरा होत आहे. बारा जानेवारीपासून महासाहेब जिजाऊ यांची जन्मोत्सव मावळा प्रतिष्ठानच्या वतीने साजरा करीत होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सौ स्मिता पाटील, मोहोळ साहित्यिक व लेखिका, डॉक्टर सौ स्नेहल पवार, स्त्री रोगतज्ञ व वंध्यत्व निवारण, तसेच डॉक्टर विठ्ठल जाधव यांना कोरोना काळात पंढरपूर तालुक्यामध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल शासनाकडून आदर्श डॉक्टर पुरस्कार प्राप्त हे मान्यवर उपस्थित होते. सर्व महिला, मुले व ग्रामस्थ यांच्या वतीने महासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेला हार घालून व आरती करून सुरुवात करण्यात आली. यानंतर सत्कार समारंभ डॉक्टर स्मिता पाटील यांचा सत्कार कुरुल गावचे सरपंच सौ शीलादेवी शशिकांत माने यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच डॉक्टर स्नेहल पवार यांचा सत्कार सौ कमल जालिंदर लांडे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच पुढील सत्कार डॉक्टर विठ्ठल जाधव यांचा पंचायत समितीचे माजी सदस्य जालिंदर भाऊ लांडे यांच्याकडून करण्यात आला. मावळा प्रतिष्ठान यांच्या वतीने कुरुल भागातील शिक्षण घेत असलेल्या त्या मुलींना इतिहास या विषयात प्रथम व द्वितीय क्रमांक आला याचा या निमित्ताने त्यांचा सत्कार हार, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन व मंडळाचे प्रशस्तीपत्र तसेच बंद पाकीट देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ती टाकी अर्ध्यात पाडत आल्यानंतर ग्रामपंचायत सरपंच त्यावेळेचे माणिक पाटील यांना विनंती केली की हा कट्टा आम्हाला आमच्या प्रतिष्ठानला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी मिळावा. त्यानंतर दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी ग्रामसभा लागली आणि त्या ग्रामसभेमध्ये सर्व गावांनी मिळून हा कट्टा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी मावळा प्रतिष्ठानला देण्याचं एकमतानं मान्य केलं.
मांगल्य पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि उभ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत असणाऱ्या आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं जगावं हे शिकवलं आणि कसं जगावं हे शिकवलं आणि त्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीत, या महाराष्ट्राच्या कणात आणि या कणाकणातल्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे.
म्हणजे शिवबाची माऊली म्हणजे शिवबाची माऊली. ना वाकायचे ना झोकायचे. कधी दिली आम्हाला तुम्ही शिकवण, कधी दिली आम्हाला तुम्ही शिकवण. न- नको गुलामगिरी परक्याची, नको गुलामगिरी परक्याची, गरज आहे स्वराज्याची, गरज आहे स्वराज्याची. एकच ध्यास मनी घेऊन एकच ध्यास मनी घेऊन शर्य केली पराक्रमाची, शर्य केली पराक्रमाची. पुत्र घडविला शिवबासारखा, पुत्र घडविला शिवबासारखा.
आभाळांचे ते भार कशाला, फुलांचे हार कशाला, अंतकरणातच घर बांधलंय तर घराला या दार कशाला, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि अपेक्षा व्यक्त करत असताना मॅडम, आम्ही गेल्या वर्षी एक संकल्प सोडला होता की ज्या दिवशी जिजाऊ जयंती दिवशी ज्या स्त्रिया मुलींना जन्म देतील त्यांच्या मातांचा सन्मान करायचा. मला वाटतं हेच परंपरा आम्ही अखंड ठेवू अशा प्रकारचं अभिवचन मी जिजाऊंच्या साक्षीनं देतो. नजर चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर आपण समजून घेऊ शकता, कारण गाव फार मोठं आहे.
जिजाऊबद्दल आता माझ्या अगोदर ज्या बालचमूंनी जी माहिती सांगितली ती माहिती मी समोरून ऐकलं, तुम्ही सर्वांनी ऐकली आहे. आता त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर तीन शब्द माझ्याकडे आहेत. जिजाऊ ह्या उत्कृष्ट मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व निर्माण केलेल्या एक धाडशी.
या कार्यक्रमाचे आयोजन मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र लांडे, मावळा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष चिमाजी जाधव, मावळा प्रतिष्ठानचे सचिव प्रकाश गोडके व मावळा प्रतिष्ठानचे खजिनदार दीपक जाधव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी सृष्टी बाळासाहेब लांडे हिने केले. कार्यक्रमाची सांगता म्हणजेच आभार प्राध्यापक माऊली सर यांनी केले.